आपला वाढदिवस समजा पंधरा दिवस पंधरावा आहे किंवा विसावा आहे, वीस खड्डे आणि वीस झाडं लावायचा जरी संकल्प केला तरी खूप मोठ्या प्रमाणावरती आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचा कुठेतरी विचार होईल आणि सर्व झाडे जगतील, झाडे वाढतील, पाणी जिरल आणि नक्कीच दुष्काळ पडणार नाही अशा प्रकारची संकल्पना आहे. आणि बकोरी आणि केसनंदच्या डोंगरावरती आम्ही पाचशे झाडं तरी ह्या वर्षी लावून ती जगवण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच प्रकारे आपण या ठिकाणी नरेश्वरच्या डोंगरावरती पण सागर दरेकर यांनी जो उपक्रम सुरू केला आहे त्या उपक्रमाला आम्ही ते सांगतील त्यावेळेला त्या भागातून केसनंद, कोरेगाव, Sanaswadi इकडचे सर्व आमच्या भागातले लोक नागरिक येऊन या ठिकाणी आपण सर्व मदत करू. तसेच अजून एक उपक्रम त्या ठिकाणी आम्ही सुरू केला आहे की उन्हाळ्याच्या उन्हाळा असतो आणि प्राण्यांना आणि पक्ष्यांना, चिमण्यांना त्या ठिकाणी पाणी आणि धान्याचा, चाऱ्याचा खूप मोठा प्रश्न संभवतो. तर सकाळी आपण वॉकिंगला जाताना प्रत्येकाने फक्त एक लिटर पाणी आणि मुठभर धान्य नेलं तर त्या ठिकाणी चिमण्या जगतील, प्राणी जगतील अशा प्रकारचा पण एक संकल्प आहे. हा संकल्प आपण सर्वांनी आपापल्या परिसरात, आपापल्या नातेवाईकांना, आपापल्या घरी सर्वांनी करावा. दारामध्ये झाड असेल त्या ठिकाणी करावा अशा प्रकारची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. त्यानंतर बाबळे साहेब आपल्याला
बाबळे साहेब, बाबळे साहेब. आणि एवढं लागलं पाहिजे बरं का.
हा.
आपल्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनपूर्वक कौतुक करावंसं वाटतं. पत्रकारितेच्या निमित्ताने अनेक ठिकाणी फिरतो, अनेक उपक्रम पाहतो. परंतु या ठिकाणी प्रत्येकाने आपापल्या मित्रांच्या साथीने, कुटुंबियांच्या साथीने एकत्र येऊन हा जो काही उपक्रम चालवलाय शिरूर हवेली, अगदी वाखाणण्यासारखा आहे. सुरुवातीला आपण तुम्हाला चार दोन मित्र येत असतील, त्यानंतर परिवार वाढत गेला. शिरूर हवेली त्यामध्ये ते सगळे अगदी एकत्र आले आणि हा जो काही एका डोंगरावरून परत ह्या डोंगरापर्यंत, म्हणजे हवेलीच्या डोंगरावरून शिरूरच्या डोंगरापर्यंत हा जो काही पोहोचलेला हा प्रचार आणखी जास्तीत जास्त वाढावा अशी एक संकल्पना आहे. त्यासाठी आता बरगडेजींनी जी संकल्पना सांगितली त्याप्रमाणे अतिशय चांगल्या प्रकारे तो संकल्प पुढे न्यावा असे मला वाटतं. दरेमामाने आता आवाहन केल्यासारखे व जिथे जे जे काय आपल्याला शक्य होईल त्याच्याप्रमाणे आपण या ठिकाणी व तो जास्तीत जास्त मोठ्या संख्येने येत जावं, आपल्या परिवारात सहभागी करून घ्यावं. पण या ठिकाणी मला एक अजून एक सांगावं वाटतं, वृक्षारोपण करत असताना पावसाळ्याच्या डोंगरावरच करावं. त्याचबरोबर प्रत्येकाला वृक्षाविषयी काही फारशी माहिती नाही. आपल्या ग्रुपच्या वतीने जर समजा प्रत्येक आपण सोशल मीडिया मध्यंतरी वाचलं असेल किंवा बिया पेरणारा माणूस, बिया टाकणारा माणूस तो प्रवासात आवा, आपल्याजवळ जी काही बिया आहे तो प्रवासात आपला टाकत राहायचा. जंगलामध्ये जे काही झाड असतील ती नुसतीच वाढत राहायची आणि कुठेतरी व परत काही वर्षांनी त्या ठिकाणी जात असताना झाडं वाढलेली त्याला दिसेल. तसंच त्या ठिकाणी आपण असं करूया की प्रत्येकाला एक बियांची पाकिटाची डिस्ट्रीब्यूट करूया. हे झाडं जी आहे ती चांगली वाढणारी असतील, ज्याला फळझाडं असतील आणि जी सहज कमी पाण्यात सुद्धा वाढतील अशा ज्या झाडाच्या बिया असतील ते छोट्या पाकिटात जसं आपण अक्षतांमध्ये व जसं पाकिटं तयार करतो अक्षतांची, त्याप्रमाणे आपण ते पाकिट तयार करूया. आपल्या सहकार्यानं कुटुंबात वगैरे मित्रपरिवारात ती वाटावी, जेणेकरून त्यांनी आपापल्या ठिकाणी व कुठे घरासमोर असतील, इतर ठिकाणी असतील, शेतात असतील, या बिया पेराव्यात, लावाव्यात, त्याचा प्रचार प्रसार करावा आणि जास्तीत जास्त वृक्षारोपणाचं काम आणि वृक्ष संवर्धनाचं काम यातून व्हावं अशी एक संकल्पना आहे. मध्यंतरी व मला असं एक ठिकाणी मित्रांनी सांगितलं की बुवा तुम्ही ज्यावेळेस अक्षता वाटता त्या अक्षताच्या बरोबर तुम्ही एक बियांची पाकिटं वाटा. जे पाहुणेरावळे लग्नामध्ये येत असतील ते सुद्धा ती बियांची पाकिटं आपापल्या घरी नेतील, कुठेतरी ते बिया लावण्याचा संकल्प करतील, वृक्षारोपणाचा संकल्प करतील, अशा पद्धतीने माझी आपणास सूचना विनंती आहे. त्याप्रमाणे इथून पुढच्या काळात सुद्धा ही वृक्ष रोपणाची, जलसंधारणाची आणि वृक्ष संवर्धनाची ही संकल्पना अधिकाधिक चांगल्या पद्धतीने वाढत राहावी. आणि पुन्हा एकदा या सहभागी झालेल्या सर्व सहकाऱ्यांचं, सर्व महिला भगिनींचं, सगळ्यांचं अभिनंदन करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
एक प्रयोग मला फक्त सांगायचा आहे की बियांच्या दृष्टीने जे निघाला होता आम्ही केला होता की आपण जे आंबे वगैरे खातो ते कचऱ्यात न टाकताय ना, ते फक्त आपण वाळून घ्यायचे, वाळून धुवून ठेवायचे आणि जे आपल्या नजरेत जिथं उकरडं असेल तिथं ते टाकून द्या, त्याचं ते झाड उगवणार आहे, ते आपण नंतर कलेक्ट करून ते लावू शकतो. ते जे लावलेलं झाड आहे ना ते जगतं, कारण ते नॅचरली असतं. तो एक चांगला प्रयोग आपल्याला करता येईल. आणि पुढच्या वेळेस ज्यावेळेस येऊ रविवारी, आता जसं मला आमच्या आप्पांनी सांगितलं डॉक्टरांनी की ये, तसं पुढच्या वेळेस येताना एक जण एक्स्ट्रा घेऊन यायचं,
प्रत्येकाने एक जण
एक जण घेऊन यायचं, कोणी असो एक जण घेऊन यायचं,
घरातला आणा, मित्र आणा,
कोणी आणा, एक जण एक्स्ट्रा घेऊन यायचं, तसं यायचंच नाही.
नेटवर्क मोठं होईल.
प्रत्येकाने आपल्या नातेवाईकांना मेसेज पोहोचवा, तुमच्या तुम्ही सुरू करा.
ऐकलं पाहिजे.
तसं यायचं नाही ना, येणार यायचं नाही.
हो, प्रत्येकाला एक एक विशेष एक हक्काची माणूस आहे.
आणि ज्यांचं नाही झालं
अहो, पुढच्या वेळेस
त्यांनी मित्र आणायचे.
त्यांनी मित्र आणायचा
नाही, अहो, आम्हाला एकच ज्यांचं नाही झालं तर चार चार असतात.
एकापेक्षा जास्त असतील.
बोला.
ते आणता येत नाही.
आज रविवारी या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र जमलेलो आहोत. तरी दोन तीन रविवारपूर्वी फेसबुकला सरडे मामांच्या पोस्टला फॉलो केल्यानंतर समजलं की श्रमदान करायचे. त्यानंतर आम्ही जोगेश्वरीच्या डोंगरावरती हजेरी लावली होती. त्यांनी सुचवलं की या ठिकाणी उपक्रम राबवा. गेल्या तीन रविवारपासून आम्ही दहा ते बारा जण कार्यकर्ते या ठिकाणी श्रमदान करतोय. गावातील दोन चार तरुणांनी हे गार्डन वगैरे फुलवलं होतं आणि झाडं लावली होती मोठी. त्या पद्धतीने आम्ही तुमच्याकडनं आदर्श घेऊन या ठिकाणी काम चालू केलं. तर फुल फुलाची पाकळी म्हणून आम्ही या ठिकाणी सत्कार वगैरे काय ठेवला नाही, परंतु भविष्यात तुम्ही या ठिकाणी आल्यानंतर आम्ही जे काम उभं करणार आहे त्यातूनच ती तुम्हाला ती पोच पावती राहील. झाडं प्रचंड प्रमाणात आणि मोठ्या प्रमाणात आम्ही वाढवण्यासाठी प्रयत्न करू. त्याचप्रमाणे आम्ही असं या ठिकाणी ठरवलेलं आहे की पाचशे झाडाचा संकल्प आहे, परंतु मोठी झाडं त्याला तळ्यातून माती आणणार आहे दहा ते बारा डंपर आणि त्या खड्ड्यामध्ये भरणार आहे. आणि जे सी बी पुढच्या रविवारी लावण्याचं नियोजन आहे. जे सी पीनी आणि श्रमदानाने दोन्ही एकत्र करून जेवढं काम जास्तीत जास्त करता येईल असा आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि झाडं लावल्यानंतर प्रत्येकाला प्रत्येक झाडाला प्रत्येकाचं नाव देणार आहे आणि त्याने ते झाड थांबायचं पाणी वगैरे. आणि त्याशिवाय दोन स्पॉन्सर भेटलेले आम्हाला, झाडांना वेस्टर्न कंपनी जाळ्या लावणार आहे आणि एक जण इरिगेशनचं काम करणार आहे. वरती एक टाकी सायपन पद्धतीने त्याला कॉक ऑन केलं की सगळीकडे पाणी फिरत, त्यामुळे भविष्यातील झाडं ही शंभर टक्के जगतील अशी शाश्वती मी या ठिकाणी देऊ शकतो. सर्वजण.
सर्वजण या ठिकाणी श्रमदानाला उपस्थित राहिले त्याबद्दल पुनश्च एकदा सर्वांचं धन्यवाद. असंच एकत्र येत जाऊ, कारण आधुनिक काळामध्ये एकत्र येणं, मित्रप्रेम वगैरे सद्भावना ह्या लोप पावत चाललेल्या आहेत. आणि श्रमदानाच्या निमित्ताने पाणी आडवा पाणी जिरवा या निमित्ताने आपण सर्वजण एकत्र येऊन असंच मित्रप्रेम वाढवू आणि एकत्र सहभागातून कामं वाढवत जाऊ. धन्यवाद सर्वांचा, एक पुन्हा एकदा आभार.
धन्यवाद.